जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, Clear Water.
नवापूर police ठाण्यातील निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्यावर नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली. गुजरात राज्यात एका आरोपीवर गुन्हा असल्याने या आरोपीला अटक न करण्यासाठी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी 5 लाखांची मागणी केली होती. तडजोडी अंती 2 लाखांवर आली. त्यातून 1 लाख 5 मार्च रोजी दिले गेले होते. त्यातील 50,000 रुपये बुधवारी पोलीस निरीक्षक यांच्या निवासस्थानी दिले असता नाशिक एसीबीने पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना रंगेहात अटक केली, अशी माहिती तक्रारदार यांनी दिली आहे. नाशिक विभागाने अधिकृत अजून माहिती दिलेली नाही. पोलीस निरीक्षक यांना पथक नंदुरबार नेले आहे. नवापूर पोलीस स्टेशन बाहेर मोठा जमाव असल्याने सुरक्षेच्या कारणाने नंदुरबारला रवाना केले आहे. पोलीस निरीक्षकावर नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करताच सदर घटनेची माहिती नवापूर शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने नवापूर शहरातील काही मंडळींनी हजारोच्या संख्येने पोलीस ठाण्याबाहेर गर्दी केली. कारवाई सुरू असलेल्या पोलीस निरीक्षकच्या निवासस्थानी जोरदार घोषणाबाजी करत पोलीस निरीक्षकाबद्दल रोष व्यक्त केला. संतप्त जमावाने पोलीस अधिकाऱ्याला नाशिक विभागाच्या अधिकाऱ्याने पोलीस गाडीत बसवले असता जमलेल्या जमावाने अचानक पोलीस गाड्यांवर दगडफेक केली. वारंवार खोटे चुकीचे गुन्हे दाखल करत होते तर भ्रष्ट अधिकारी होते, त्यामुळे यांच्यावर झालेली कारवाई योग्यच असून या जमावाने शासकीय वाहनांवर दगडफेक करून आपला रोष व्यक्त केला. पोलीस निरीक्षकावर नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात पोलीस अधिकारी सापडल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. नवापूर पोलीस ठाण्यात संतप्त जमाव बघून नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने संबंधित पोलीस निरीक्षकासह नंदुरबार रवाना झाले. नवापूर तालुक्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. नवापूर तालुक्यातील तहसीलदार महेश पवार, नायब तहसीलदार जितेंद्र पाडवी यांच्यावर नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करीत गुन्हा दाखल करण्यात आला. हे प्रकरण ताजं असतानाच नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकाला नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.